आहे भोपळ्याचा हलवा. त्यासाठी 2 भोपळे घेतलेले आहेत असे छोटाले. तर आता याच्यावरची मी साल काढून घेणार आहे. ही अशी साल काढून घेणार आहे. तर पाहू शकता हे अशी मी साल काढून घेतलेली आहे. हा भोपळा खिसून घेत आहे, छान खिसून घ्यायचा आणि हे पांढरं आपल्याला घ्यायचं नाही आहे. तर हे असं खिसून घेत आहे. तर आता हा भोपळा छान असा खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये तूप टाकून घ्यायचंय. तर पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तर हे तूप घरीच बनवलेलं आहे. तर ह्याची रेसिपी चॅनेलवर आहे. आणि हे खिसून घेतलेला भोपळा टाकलाय. छान परतून घ्यायचं तुपामध्ये. भोपळा आता छान परतून घेतलाय. त्यामध्ये आता दूध टाकून घेत आहे. दूध टाकून घेत आहे.
म्हशीचं दूध रतिबाचं दूध.
तर अर्धा लिटर रतीब लावलेला आहे हे म्हशीच्या दुधाचा. तर चहा काय पित नाहीत, पण कोणी आलं पिलं तर करण्यासाठी किंवा दही कधी मधी करत असते. आपण तुपामध्ये परतून घेतो तेव्हा फुल गॅस करूनच परतून घ्यायचा. तर साई टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी मिल्क पावडर टाकणार आहे. साई टाकलेली आहे. तर बदाम टाकून घेतलेले आहेत, काजू परतून घेतलेला आहे आणि दूध पण सगळं आटून गेलेलं आहे. यामध्ये साई आणि मिल्क पावडर, थोडं तूप आणि दूध टाकलेलं आहे आणि काजू बदाम. आता साखर टाकून घेत आहे. चवीनुसार साखर टाकून घ्यायची. विलायची पावडर तरी कुटून घेतलेली आहे मी विलायची.
साई टाकून घेतलेली आहे. परत एकदा साई टाकलेली आहे मी आणि मिक्स करून घेते छान. गाजरचा जसा हलवा करतो का तसंच, पण गाजराच्या हलवाला जास्त दूध लागतंय आणि याला थोडं कमी, आणि खायला खूप छान लागतंय आणि शरीरासाठी पण छान आहे, हेल्दी. तर ज्यांना खूप गोड नसेल खायचं त्यांनी एकदम थोडी साखर टाकायची आणि खायचा हा हलवा. आता हलव्यामधलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि आता हा खाण्यासाठी तयार आहे हलवा. तर आता ताटामध्ये काढून घेते. तर हलवा खूपच टेस्टी आणि छान झालेला आहे. मी थोडासा खाऊन पाहिलेला आहे, एकदम छान झाला आहे खायला. तर ही नेस्लेची एव्हरीडेची मिल्क पावडर टाकलेली आहे. तर या भोपळ्याचा हलवा खायला. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटकेपट होतोय, टाइम पण नाही लागत लई.